पुत्राची वार्ता शिवाय की जे माता तैशी राहू माझे म्हणून गाता ऐकता हरिगुण. या उक्तीप्रमाणे आपल्या इथे श्री हरिभक्तपरायण बाळकृष्ण सीताराम पाटील खोर्देकर यांचे सुपुत्र श्री किशोर बाळकृष्ण खोर्देकर यांना पुत्ररत्न झालं आणि त्या आनंदास्तव या ठिकाणी बारीचा कार्यक्रम आणि त्या बारीच्या कार्यक्रमास्तव या ठिकाणी त्यांनी अगदी आनंदाने छंदाने भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या भजनाच्या निमित्ताने या ठिकाणी आमचे जुन्नरगावातील सर्व भजन मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यामध्ये आमचे हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज अर्थात बाळासाहेब अध्यक्ष काका हे या ठिकाणी आले. तसेच आमचे हरिभक्तपरायण ज्येष्ठ गुरुबंधू सुरेश महाराज आवारे हे देखील या ठिकाणी भजनामध्ये आले. आणि त्याचप्रमाणे गोड असे मृदंगाचार्य मयूर महाराज हे या ठिकाणी उपस्थित झाले. तसे आमचे गायनाचार्य मृदंगाचार्य दत्तोपंत आवारे हे या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे आमचे हरिभक्तपरायण काकासाहेब महाराज आवारे आणि तसेच या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर माऊली व सर्व अधिकृत
रामहरी महाराज
रामहरी महाराज प्रसादे मस्के छान छान सोनवाडी, त्याचप्रमाणे
मस्के मस्के सोनवाडी संजय महाराज मस्के सोनवाडी
संजय महाराज मस्के सोनवाडी आणि हे देखील या ठिकाणी वेळात वेळ करून आले. तसेच आमच्या गावातील आमचे सर्व भजनीमंडळी आहे, पानसरी पाटील आहे, अधिकृत सर्व या ठिकाणी भजनी आले. मी या सर्वांना ह्या खते परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो आणि ह्या सहभागी आनंदामध्ये सहभागी झाले आणि असाच या पुत्ररत्नाचा आनंद यांना हो आणि हा पुत्र पुढे यशस्वी हो अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो की हा चिरंजीव गुणवंत, ज्ञानवंत, धनवंत, आयुष्यंत हो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा,
पंढरीशी जारे आलो संसारा, पंढरीशी जारे आलो संसारा,
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा,
पंढरीशी जारे आलो संसारा पंढरीशी जारे आल्यानो संसारा.
दिनता सोयरा पांडुरंग, दिनता सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
कृपाळुता तरी उतावीळ, कृपाळुता तरी उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
कृपाळू उतावीळ, कृपाळू उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
मागील परिहार पुढे नाही दीन, मागील परिहार पुढे नाही दीन,
मागील परिहार पुढे नाही दीना, मागील परिहार पुढे नाही दीना.
झाले दर्शन एक वेळा, झाले दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
झाले दर्शन एक वेळा, झाले दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
कृपाळुता तरी उतावीळ, कृपाळुता तरी उतावीळ, वाट पाहे उभा तिची आवडी वाट पाहे उभा भेटीची आवडी. आणि काचे हाती तुका म्हणे आणि काचे हाती. तुका म्हणे दी आणि काचे हाती, तुका म्हणे दी आणि काचे हाती. बैसला तो चिती निवारेना, बैसला तो चिती निवारेना, वाट पाहे उभा भेटीची आव.